श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? तर चला, आज पुन्हा एकदा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनची टेक्निक घेऊन आलेलो आहोत आणि ही जी टेक्निक आहे त्याचा सुंदर असा कमेंट मला जो आलेला आहे तो आधी कमेंट म्हणजे व्हॉट्सअपला आलेला आहे, तो मी आधी वाचून दाखवते आणि त्यानंतर आजच्या टेक्निकला मी सुरुवात करते. तर कमेंट आहे प्रीती यादव यांचा. आता यांचा कमेंट असा आहे, परत एकदा वाचला तुम्हाला दाखवण्यासाठी, की 2 ते 3 वर्ष त्यांचे नोकरीचे प्रयत्न चालू होते. किती? 2 ते 3 वर्ष चांगल्या उच्च शिक्षित असूनही त्यांना नोकरी मिळत नव्हती. नोकरी मिळत नव्हती म्हणजे शिक्षण असूनही का मिळत नव्हती, तर त्यांच्या मनासारखी किंवा त्यांना जिथं हवी तिथं आणि जितके हवे तितके पॅकेज त्यांना मिळत नव्हतं. आणि त्यानंतर त्यांना आपले लॉ ऑफ अट्रॅक्शनचे एक 4-5 व्हिडिओ दिसले आणि त्या बघत गेल्या बघत गेल्या आणि त्यातल्या 2 टेक्निक त्यांनी वापरल्या आणि 3 ते 4 वर्ष अडकलेलं काम त्यांचं साधारण 23 दिवसामध्ये झालं. म्हणजे बघा, 4 वर्ष रखडलेलं काम एक 2 आठवड्यामध्ये सुद्धा होतं, जर आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन he technique अगदी व्यवस्थित वापरली. बरेच जण म्हणतात की ताई रिझल्ट येत नाही, ताई तुम्ही रोज नवीन रेमेडी सांगता, नक्की करायची कोणती? तर आधी तुम्ही स्वतःला विचारा की तुम्ही कोणती रेमेडी किंवा कोणती टेक्निक लॉ ऑफ अट्रॅक्शनची सलग केली. 21 दिवस, 43 दिवस, 1 महिना, रोज 108 वेळा, रोज सकाळ संध्याकाळ. अनेक जण असे असतील की विसरत असतील, अनेक जण असे असतील की 8 दिवस काही नाही झालं कशाला करू म्हणून 9व्या दिवशी सोडून दिलेले असतील. आणि अनेक जण असे असतील की रोजच प्रार्थना प्रेयर असेल, टेक्निक असेल किंवा रेमेडी असेल ती करतही असतील, पण तोंडाने पॉझिटिव्ह बोलत असतील की मला एक उदाहरण देते की मला नोकरी लागली आहे, पण त्यांचे जे आतलं माइंड आहे, म्हणजे मी मराठीतच सांगते, आतलं मन आहे ते म्हणत असतं की असं मी म्हणतेय पण मला नोकरी लागेल का? किंवा एखाद्याला जर स्वतःचं घर हवंय तर ते समोर वरवर म्हणत आहे की माझं स्वतःचं घर आहे, thank you universe, thank you universe, thank you universe, आणि आत मात्र तो म्हणतोय घर आणि माझं, अरे एवढे वर्ष झाले आता कुठं शक्य आहे. पटतंय ना तुम्हाला की जे आपल्या तोंडावर असतं ते आपल्या आतमध्ये कधीही नसतं. भले एखादी व्यक्ती बघा रागामध्ये बोलते आणि ते विसरून पण जाते, मात्र ज्या व्यक्तीला तुम्ही रागात बोलला आहात ती व्यक्ती ती गोष्ट वर्षानुवर्ष पुढं नेते आणि मग त्यामुळं काय होतं, तुम्ही विसरून जाता, तुमचा कर्मा क्लिअर होतो. पण समोरची व्यक्ती जी धरून राहते त्याचं आयुष्य तिथंच थांबत थांबत जातं, पुढं जातच नाही, कारण त्यानं तेवढीच गोष्ट पकडून ठेवलेली असते. म्हणून तुमच्या आयुष्यात कितीही चढ उतार, म्हणजे ज्याला आपण अप अँड डाऊन्स म्हणतो, ते कितीही आले तरी सुद्धा तुम्हाला पुढं जायचं आहे. तुम्हाला आज समजा ऑफिसमध्ये बॉस बोलले आहेत, तर तुम्ही ते बॉस का बोलले याचा विचार जर पुढे 4 महिने केलात आणि त्यांच्यावर राग धरून ठेवलात तर तुमचीच प्रगती थांबणार आहे. बॉसला तुमच्यापेक्षा अनेक लोक आहेत पुढं जे त्यांना तुमच्याऐवजी सुद्धा मिळू शकतात, पण तुम्हाला त्या जॉबची गरज किती आहे हे तुम्हाला ओळखायचं आहे. किंवा तुम्ही आत्ता रेंटच्या घरात, जसं की मी रेंटच्या घरात राहत आहे, मी रोज होपोनोपोनो, ग्रॅटिट्यूड या प्रेयर्स करते. मात्र जर मी मनातून म्हटलं की शक्यच नाहीये माझं स्वतःचं घर होणं, म्हणजे माझं मन असं म्हणतंय की स्वतःचं घर होणं शक्य नाहीये, किंवा मला आजूबाजूची 5-6 जण ते म्हणतायत की नको घर नको घेऊस, आणि मी नुसती प्रेयर करते की माझं घर होऊ दे, माझं घर होऊ दे, किंवा झालंय झालंय झालंय, जे काय असेल ते. ज्या टेक्निक्स मी तुम्हाला सांगते त्या जर मी नुसत्या तोंडाने बोलल्या ना तर त्या सत्यात उतरत नाहीत. हेच मला तुम्हाला एक्झॅक्टली आज समजवायचंय की लोकांची कामं का होतात आणि काही लोकांची कामं का होत नाहीत, तर ते मनात पकडून ठेवतात, म्हणजे तोंडाने तर बोलतात, म्हणजे थोडक्यात त्याला आपण कसं म्हणतो की मुखात राम आणि म्हणजे मुंह में राम बगल में छुरी, तो प्रकार, छुरी असं नाही, तो प्रकार की तुम्ही जप करताय जप करताय, पण तो जप करताना तुम्हाला तो मेरुमणी कधी येतोय ह्याची तुम्ही वाट बघताय. असं नाही की मला एक माळ झाल्यावर दुसरी माळ करायची आहे, दुसरी माळ झाल्यावर तिसरी माळ करायची आहे, ही वाट तुम्ही बघतच नाहीये. तुम्हाला असं वाटतंय आपल्याला या ताईंनी, म्हणजे मी 11 माळी सांगितले, चला 11 माळी करूया, एक झाली दोन झाली. तुम्हाला हेही नाही समजलं पाहिजे की मी 11 सांगितलेत एखाद्या गोष्टीच्या, तर त्याच्या 21 कधी झाल्या तुमच्या तुम्हाला पण नाही कळल्या पाहिजेत. म्हणजे जर तुम्ही मोजून मापून युनिव्हर्सकडे मागत नाही तर तुम्ही मोजून मापून प्रेयर्स पण करू नका, अनलिमिट करा. मला काय सांगायचंय तुम्हाला की कोणाशी तरी फोन लावलाय, निगेटिव्ह चर्चा केलाय, त्यातून तुम्हाला काय मिळालं आहे? काही नाही, उलट तुमचं थोडंसं अजून 4 गोष्टी ऐकून टेन्शन वाढलं आहे. त्यापेक्षा तो वेळ तुम्ही स्वतःसाठी द्या, स्वतःच्या उन्नतीसाठी द्या, स्वतःच्या कामासाठी द्या.
काहीच नाही होऊ शकत तर तुम्ही प्रार्थना करा. तुमचे समजा मिस्टर कमवतायत, तुम्ही नाही, तर त्यांचं प्रमोशन कसं होईल किंवा त्यांचा व्यवसाय कसं वाढेल, त्यांना चांगला अजून जॉब कसा लागेल, तुमच्या मुलांना अजून तुम्ही काय चांगलं करू शकता हे तुम्ही बघा. आता तुम्हाला पुन्हा एकदा मी सांगते की 21 दिवस करून बघा. काय करायचं आहे ते आज सांगते की तुमचीही कामं होतील. जसे आता मी हा एक कमेंट फक्त थोडासाच रीड करून तुम्हाला सांगितला. असे अनेक ईमेल असतात किंवा व्हॉट्सअप मेसेज असतात ज्यांची नावं प्रत्येकाला नाही आवडत सांगितलेली, पण सकाळी उठलात की अतिशय फ्रेश माइंडने सकाळी ना जेव्हा आपण उठतो तेव्हा जे आपलं मन असतं ना ह्याच्यामध्ये एक साधारण पहिले 2-3 मिनिटं कोणताच विचार नसतो, छान झोप झालेली असते आणि ते एक 5 मिनिटं गेले की मग सुरू होतं, अरे बाबा 7 वाजले, डबा द्यायचा आहे किंवा बाहेर जायचंय किंवा जॉबला जायचंय, मिस्टरांना डबा द्यायचा आहे. हे आपलं कधी सुरू होतं? एक 5 मिनिटांना. पण पहिले जे एक 2-3 मिनिटं असतात ते खूप सुंदर असतात. याच वेळेत बरोबर जेव्हा आपण कराग्रे वसते म्हणतो त्यानंतर तुम्ही धन्यवाद म्हणजे ग्रॅटिट्यूड ज्याला आपण म्हणतो की आज मला नवीन दिवस दाखवला त्याबद्दल धन्यवाद. दुपारी पुन्हा तुम्ही होपोनोपोनोची प्रार्थना करा. आणि होपोनोपोनो म्हणजे काय आहे तर ती एक मॅजिक आहे जी तुमच्या अगदी अंधारलेल्या आणि निराशमय आयुष्याला प्रकाशमय करू शकते, अशी ती होपोनोपोनोची टेक्निक आहे. नुसतंच बोलायचं नाहीये, पुन्हा एकदा सांगत आहे, त्यामध्ये फिलिंग्स आल्या पाहिजेत आणि त्या आतून आल्या पाहिजेत आणि त्या खूप गोड भाषेत तुम्हाला बोलायच्या आहेत आणि खूप पॉवरफुली आणि खूप पॉझिटिव्हली बोलायचे आहेत, तर तुमचं काम होणार आहे. एक टार्गेट ठेवा, एक गोल ठेवा, त्याच्यावर काम करा आणि मग दुसरी इच्छा बोला. करून बघा तुम्हाला काय रिझल्ट येतो. होपोनोपोनोमध्ये अगदी सिंपल आहे की I am sorry, please forgive me, thank you so much, I love you, एवढंच म्हणायचंय. कारण thank you so much कशासाठी? कारण आपण दिवसभरात अनेक लोकांना किंवा स्वतःलाही आभार मानायचे स्वतःचे विसरून जातो. Thank you so much त्यासाठी आहे. I am sorry, आपण बऱ्याच जणांना दुखवतो कळत न कळत, त्यांना आपलं सॉरी म्हणायचं राहून जातं किंवा स्वतःलाच कधीतरी सॉरी म्हणायचं राहून जातं, म्हणून I am sorry. त्यानंतर I love you हे स्वतःसाठीच की म्हणजे मी स्वतःवर प्रेम करते यासाठी, आणि thank you so much तर प्रत्येकासाठी. म्हणजे ह्या चारही वाक्य आपण स्वतःसाठी पण आणि आपल्या आजूबाजूला असलेल्या प्रत्येकासाठी आणि या युनिव्हर्सकडं. तुम्हाला एक सांगू का की युनिव्हर्स, तुम्ही 1 करोडचा विचार करत असाल तर युनिव्हर्स तुम्हाला 100 करोड द्यायला बसली असेल. हा हा आपल्या विचारातला फरक आहे की मला मिळतील का? पण युनिव्हर्सकडे जर तुम्ही मागाल तर प्रचंड आहे, खूप आहे, जे कधीही संपणार नाहीये. त्यासाठी तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवलं पाहिजे, तुम्हाला सतत पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, तुम्हाला तुमची निगेटिव्हिटी घालवली पाहिजे आणि तुम्हाला तुमच्या आजूबाजूची निगेटिव्ह लोकांना सुद्धा घालवलं पाहिजे. त्याशिवाय तुमच्या प्रगतीची सुरुवात होणार नाहीये. तर आपल्याला 21 दिवस आजपासून सकाळी ग्रॅटिट्यूड, दुपारी होपोनोपोनो आणि संध्याकाळी पुन्हा ग्रॅटिट्यूड. ग्रॅटिट्यूड म्हणजे काय? Thank you so much. आजचा दिवस सकाळी दाखवला, रात्र झाली, हे आपल्याला करायचं आहे. या सगळ्यासोबत आपल्या महाराजांची भक्ती करायला विसरायचं नाहीये. आणि ज्यांना पटत नाही त्यांनी कृपया हे व्हिडिओ बघू नका, कारण निगेटिव्ह लोक सुद्धा आपल्याला कमेंट बॉक्समध्ये अजिबात नको आहेत. सगळे कमेंट पॉझिटिव्ह ठेवा. आणि ताई, 21 डेजचं चॅलेंज मी स्वीकारलं किंवा मी तयार आहे एवढं तरी कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि त्यानंतर 21 दिवसांनी किमान तुम्ही पॉझिटिव्ह झाला का एवढं तरी सांगा. होतील, प्रत्येक काम तुमचं होणार जेव्हा तुम्ही स्वतःला आतून बदलणार. आपण समोरचा कधी बदलेल ह्याची वाट बघत बसतो, पण त्यापेक्षा आपल्याला आपण बदलणं खूप सोपं असतं. समोरच्याला बदलणं म्हणजे एखाद्या दगडावर थोडक्यात डोकं आपटण्यासारखं आहे, पण स्वतःला बदलणं खूप सोपं आहे आणि स्वतःला बदलल्यावर खूप चांगले रिझल्ट येतात हे पण नक्की आहे. तर चला, ही टेक्निक एक्सेप्ट करा, सुरुवात करा आणि मग सांगा काय फरक पडतो ते. श्री स्वामी समर्थ.